Hello friends, Janhavi's Art या माझ्या हॉबी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण लोकरीचा छोटासा बटवा शिकणार आहोत. संक्रांतीला ओटीचे वाण देण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. चला तर मग यासाठी मी फोर प्लाय लोकर घेतलेली आहे. ही गोल्डन पर्स थ्रेड आहे बॉर्डर करण्यासाठी. ही ऑप्शनल आहे, नसेल लोकरीने केलं तरी चालेल. One point six M M crochet hook आणि एक सीझर. सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. चार साखळ्या करा आणि पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या, म्हणजे एक छोटी रिंग तयार होईल. हे बघा. आणि आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि या रिंगमध्ये आता टोटल बारा खांब करायचे आहेत. पहिला तीन साखळ्यांचा खांब झाला आणि आता उरलेले अकरा खांब करून घेऊ. हे बघा, माझे बारा खांब झालेले आहेत. आता पहिल्या खांबाशी आपल्याला स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे इथे. आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता नवीन रंग जोडायचा आहे. स्लिप not करून घ्या आणि आता कुठल्याही एका गॅपमध्ये स्लिप स्टिचनी जोडून घ्या. अशा पद्धतीने तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता एकाच गॅपमध्ये आपल्याला चार खांब करायचे आहेत. तिसरा आणि हा चौथा खांब. आता हे लूप वर खेचायचं आहे, हे बघा. आणि पहिल्या खांबाच्या इथे सुई अशा प्रकारे घालून ते लूप खालून वरती आणायचं आहे. हे बघा, म्हणजे एक छोटी पाकळी तयार झाली. आता दोन साखळ्या करा आणि आता पुढच्या गॅपमध्ये अगदी असंच करायचं आहे, चार खांब करायचे. हा बटवा बनवायला अगदी सोपा आहे, अगदी नवीन शिकणारे सुद्धा बनवू शकतील. चार खांब झाल्यावर लूप वर खेचायचा आहे आणि पहिल्या खांबातून सुई अशा प्रकारे घालून ते लूप बाहेर आणायचं आहे. त्या सुईमध्ये अडकवायचं आणि बाहेर आणायचं. खूप सोपं आहे, सरावाने नक्की जमेल. आता अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. टोटल बारा खांब आहेत, म्हणजे बारा पाकळ्या तयार होतील. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, बारा पाकळ्या झाल्यानंतर दोन साखळ्या केल्या आणि पहिल्या पाकळीशी स्लिप स्टिचनी जोडून घेतलं. एक साखळी करून दोरा कट करून घ्या.
अशा प्रकारे आपलं फूल तयार झालेलं आहे. पण बटवा चौकोनी असल्यामुळे आपल्याला आता गोलाचा चौकोन करायचा आहे. तो कसा करायचा ते आपण बघू. नवीन रंगाची स्लिप not करून घेतली आणि जिथे दोन साखळ्या आपण केल्या होत्या तिथे आपल्याला स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे. हे बघा, तीन साखळ्या करा म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता याच गॅपमध्ये आपल्याला अजून दोन खांब करायचे आहेत, म्हणजे टोटल तीन खांब होतील. आता पुढच्या गॅपमध्ये इथे तीन खांब करायचे आहेत, नंतर दोन साखळ्या करायच्या आणि परत त्याच गॅपमध्ये तीन खांब करायचे. म्हणजे हा आपला पहिला कॉर्नर तयार झाला, चौकोनाचा पहिला कोन. हे बघा, टोक आलेला आहे तिथे, म्हणजे एक कोन तो तयार झाला. आता पुढच्या गॅपमध्ये तीन खांब, त्याच्या पुढच्या गॅपमध्ये इथे तीन खांब आणि त्याच्या पुढच्या गॅपमध्ये इथे आपल्याला कॉर्नर बनवायचा आहे दुसरा, म्हणजे तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. तीन खांब झाल्यावर दोन साखळ्या करा आणि त्याच गॅपमध्ये अजून तीन खांब करून घ्या. हे बघा, दोन कॉर्नर आपले झालेले आहेत. आता पुढच्या गॅपमध्ये आपल्याला तीन खांब करायचे आहेत. त्याच्या पुढच्या गॅपमध्ये तीन खांब. दोन कॉर्नरच्या मध्ये तीन तीन खांबांचे दोन क्लस्टर आहेत, हे लक्षात ठेवा. आपण जे तीन खांब करतोय एका गॅपमध्ये तो एक क्लस्टर झाला, असे दोन क्लस्टर आहेत दोन कॉर्नरच्या मध्ये. आता इथे तिसरा कॉर्नर करणार आहोत. तीन खांब, दोन साखळ्या आणि तीन खांब. हे बघा, तीन कॉर्नर झालेले आहेत, चौकोनी आकार येत चाललेला आहे. आता पुढच्या दोन गॅपमध्ये तीन तीन खांबांचे क्लस्टर करा. हा पहिला क्लस्टर, आणि हा दुसरा क्लस्टर. कुठेही मध्ये आपण साखळी करत नाहीये. आता पुढच्या गॅपमध्ये चौथा कॉर्नर, तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. आणि आता पुढच्या गॅपमध्ये, शेवटच्या गॅपमध्ये तीन खांब. आणि हे तीन खांब आपण आधीच केलेले होते. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चौकोन तयार झाला. आता दोन स्लिप स्टिच करायचे आहेत, म्हणजे आपण पुढच्या गॅपमध्ये येऊ. हे बघा, आणि आता या गॅपमध्ये आपल्याला तीन खांब करायचे आहेत. आणि आता हा जो कॉर्नर आहे तिथे तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. एक प्रकारचा हा शेलच आहे. कॉर्नरवर आपण कॉर्नर करत आहोत. कॉर्नरवर कॉर्नर झालेला आहे. बघा किती छान दिसतोय. आता पुढच्या गॅपमध्ये तीन खांब. प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला तीन तीन खांब करायचे आहेत आणि कॉर्नरवर कॉर्नर म्हणजे तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या, एक साखळी करा आणि दोरा कट करा. तुम्हाला बटवा जर मोठा करायचा असेल तर अजून एक राऊंड वाढवला तरी चालेल. आपण दोन राऊंड केले, तुम्ही अजून एक तीन करू शकता. आता हा चौकोन बनवला आहे तसाच अजून एक चौकोन बनवायचा आहे आणि हे दोन्ही चौकोन तीन साईडने आपल्याला जॉईन करायचं आहे. एक, दोन, तीन. आता ते कसे जॉईन करायचे ते आपण बघू. त्याच रंगाच्या दोऱ्याची आपण स्लिप not करून घेतलेली आहे. हे बघा, आणि दोन्ही चौकोन असे घेऊन जो पहिला खांब आहे इथून सुई अशा प्रकारे घालून दुसऱ्या चौकोनाच्या पहिल्या खांबातून बाहेर काढायची. हे बघा, आणि ती स्लिप not त्यामध्ये अडकवून ते दोन्ही चौकोन स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, आता दुसऱ्या खांबावर सुद्धा तसंच करायचं आहे. दोन्ही चौकोन एकत्र विणत जायचे आहेत आणि सिंगल क्रोशा करायचा. आता प्रत्येक साखळीवर अशाच पद्धतीने सिंगल क्रोशा करत दोन्ही चौकोन जोडून घ्यायचे आहेत तिन्ही साईडनी. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता अशाच प्रकारे प्रत्येक साखळीवर आपण सिंगल क्रोशा करत जाऊ आणि कॉर्नरला कसं करायचं ते मी तुम्हाला सांगतेच. हे बघा, पहिला कॉर्नर आपण जॉईन नाही केलेला आहे इथे आणि बाकी सगळे कॉर्नर जॉईन करायचे आहेत. परत ही साईड ओपन ठेवायची, म्हणजे अशा पद्धतीने आपण बटवा ओपन करू शकतो. आता कॉर्नरमध्ये आपल्याला तीन सिंगल क्रोशा करायचे आहेत. एक, दोन, तीन. आता दोन्ही चौकोनाचे पहिले खांब सुईवर घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि सिंगल क्रोशा करायचा आहे. आता हा राऊंड असाच करायचा आहे, सिंगल क्रोशा आणि कॉर्नरमध्ये तीन सिंगल क्रोशा, परत सिंगल क्रोशा, असा राऊंड पूर्ण करा.
तिन्ही बाजूनी जॉईन केलेला आहे आणि ही दोन चेनची जी गॅप आहे ही बघा, ती मी ओपन ठेवलेली आहे, तिथे सिंगल क्रोशा केलेला नाही. आता चार साखळ्या करायच्या आहेत. आणि या दोन साखळ्या आहेत, एक दोन, ते स्किप करून तिसऱ्या साखळीमध्ये म्हणजे पहिल्या खांबावर सिंगल क्रोशा करायचा आहे. हे बघा, परत चार साखळ्या करा. आपण चार साखळ्याचे लूप बनवत आहोत. दोन साखळ्या स्किप करा, म्हणजे दोन खांब स्किप करायचे आणि ही जी गॅप आहे इथे सिंगल क्रोशाने जॉईन करायचं आहे. परत चार साखळ्या करा आणि दोन चेन सोडायचे आणि या गॅपमध्ये सिंगल क्रोशा. आता हा राऊंड असाच पूर्ण करायचा आहे.
आता शेवटच्या कॉर्नरला आपण आलेलो आहोत. इथे पहिला जो खांब दिसतोय तिथे सिंगल क्रोशा करून घ्या. हे बघा अशा पद्धतीने दिसेल. टोटल सात लूप झालेले आहेत आणि आता बॅक साईडला सुद्धा तसेच लूप करून घ्यायचे. चार साखळ्या केल्या आपण. आणि आता दोन्ही कॉर्नर कसे जॉईन करतोय ते बघा आणि सिंगल क्रोशा करायचा आहे. परत चार साखळ्या, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीमध्ये सिंगल क्रोशा, असा हा राऊंड पूर्ण करा. आता शेवटचे हे लूप आहे चार साखळ्यांचं, ते अशा पद्धतीने जॉईन करा.
सिंगल क्रोशाच करायचा आहे. आणि आता हे चार साखळ्यांचं जे लूप बनवलं आहे तिथे स्लिप स्टिच करायची. हे बघा, आणि आता आपल्याला या लूपमध्ये विणायचं आहे. टोटल चौदा लूप झालेले आहेत. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता या लूपमध्ये तीन खांब करायचे आहेत. तिसरा, दोन साखळ्या करायच्या आणि अजून तीन खांब त्याच लूपमध्ये करायचा आहे. म्हणजे एका लूपमध्ये आपण तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब करत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने दिसेल. आता पुढच्या लूपमध्ये जॉईन करायचं आहे सिंगल क्रोशा करून. हे बघा, तिथे विणायचं नाही आहे. आता पुढच्या गॅपमध्ये तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब, अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करा. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. चौदा लूप होते, त्यामुळे आता टोटल सात पाकळ्या झालेल्या आहेत. आता ही शेवटची पाकळी पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशाने जोडत आहोत आणि जिथून सुरुवात केली होती तिथे स्लिप स्टिच करायची आहे. हे बघा, एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता हा बटवा आपला सेवन्टी फाय पर्सेंट झालेला आहे. आता फक्त दोरी लावायची आहे मध्ये, म्हणजे बटवा उघड बंद करण्यासाठी इथे लावायची आहे. मी लेमन येलो कलर घेत आहे, तुम्ही गुलाबी रंगाने करायची असेल तरी चालेल. टोटल ऐंशी साखळ्या करून घ्या. ऐंशी साखळ्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने लावून बघा बटव्याला, कमी जास्त होऊ शकतात. तुम्हाला दोरी मोठी ठेवायची असेल तर अजून साखळ्या करू शकता. आता मी दोरा कट करत आहे.
आणि आपण इथे हे सगळे सिंगल क्रोशा केलेले आहेत, तिथे आपण अशा पद्धतीने ही दोरी लावायची आहे. हे बघा, प्रत्येक लूपमधनं ही दोरी बा आत बाहेर काढायची आहे, कुठेही स्किप नाही करायचं आहे. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. आता मी एक फूल बनवत आहे त्या दोरीला लावण्यासाठी. सोपं अगदी. चार साखळ्या करा, पहिल्या साखळीला जॉईन करा. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आता याच रिंगमध्ये अजून एक खांब करा. आता दोन साखळ्या करायच्या. आता परत दोन खांब करायचे या रिंगमध्ये. दोन खांब झाल्यावर दोन साखळ्या, परत दोन खांब. आता दोन साखळ्या, परत दोन खांब, परत दोन साखळ्या, दोन खांब, दोन साखळ्या. तुम्हाला इतकेच फुल ठेवायचं असेल तर चालू शकेल, नाही तर अजून दोन खांब केले तरी चालतील. दोन साखळ्या, अजून दोन खांब करत आहे मी. दोन साखळ्या. आणि आता हे बघा अशा पद्धतीने दिसेल फूल. आणि आता मी पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडत आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करा. आता हे फूल दोरीला कशा पद्धतीने लावायचं ते बघा. ही दोरी दोन्ही टोकं अशा पद्धतीने फुलातून बाहेर काढा. आता इथे गाठ बांधायची आहे. हे बघा अशा पद्धतीने हे फूल दिसेल. इथे टोकाला तुम्हाला मोती लावायचं असेल तर लावू शकता, पण मी आता काही लावत नाही आहे, डायरेक्ट गाठ बांधून टाकते.
हे बघा, अशा प्रकारे आपला बटवा तयार झालेला आहे. खूपच बनवायला सोपा आहे. संक्रांतीचे वाण म्हणून ओटीचा बटवा द्यायला हे किती सुंदर दिसतंय बघा. आता हा बटवा तुम्ही एवढाच ठेवला तरी चालेल किंवा बॉर्डर करायची असेल तर लेमन येलो कलरनी केली तरी चालेल, पण मी आता गोल्डन पर्स थ्रेड त्यांनी करून दाखवते कसं करायचं ते. चला तर मग बॉर्डर कशी करायची ते बघू. पर्स थ्रेड मी घेतलेली आहे. हे बघा, त्याची आता स्लिप not करून घ्या. आणि याचा पहिला जो खांब होता आपला हा बघा, तिथे जोडून घ्या. स्लिप स्टिच करायची आहे. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये म्हणजे जिथे सिंगल क्रोशा आहे त्या प्रत्येक सिंगल क्रोशावर आपल्याला गोल्डन पर्स थ्रेडनी सिंगल क्रोशा करायचा आहे. चला तर मग गोल्डन पर्स थ्रेडनी आपण बॉर्डर पूर्ण करूया. एक्स्ट्राचे धागे आहेत ते सगळे हाईड करून कट करून घ्या.
मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि संक्रांतीला ओटीचे वाण देण्यासाठी हा छोटासा बटवा खरंच खूप सुंदर दिसेल. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आवडल्यास लाईक कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.